दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जय गणेश मित्र मंडळाच्या देखाव्याने सर्वसामान्यांचे लक्ष वेधले आहे. कल्याणपूर्व येथील नेतिवली विभागात असणाऱ्या जय गणेश मित्र मंडळाच्या वतीने महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात मोठी जनजागृती केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरी नवीन लाडकी बहीण योजना काढली असली तरी महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचे प्रमाण कमी होत नसल्यामुळे महिला अत्याचार थांबवाचा जनजागृती देखावा साकारण्यात आला आहे. मंडळाचे संस्थापक संतोष केने आणि अध्यक्ष कृष्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी विविध विषयांवर जनजागृती देखाव्याच्या माध्यमातून सादर करण्यात येते. गेल्या वर्षी युवा पिढीसाठी मानसिक त्रास ठरत चाललेला जंगली रमी या पत्त्याच्या गेमबद्दल देखील या मंडळाने मोठी जनजागृती केली होती. त्याचप्रमाणे यंदा बदलापूर तसेच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालेल्या महिला अत्याचाराविरोधात या मंडळाने जनजागृती केली आहे. पुढे असे महिलांवर होणारे अत्याचार थांबवावे तसेच नराधमांवर कठोर कारवाई करण्यात यावी या अनुषंगाने जय गणेश मित्र मंडळाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंडळाचे सतीश सोनवणे यांनी मागणी केली आहे. दरवर्षी मंडळाचे अध्यक्ष कृष्णा पाटील यांच्यासह उपाध्यक्ष शंकर कसलपे, सचिव संजय म्हात्रे, गणेश चव्हाण, सुनील केने, सुनील आयरे, अनंत शिंदे, नितीन बनसोडे यांच्यासह मंडळाचे सदस्य परिश्रम घेत असतात.
जेव्हा पण आपण न्यूज चॅनल ओपन करतो किंवा एखादा वृत्तपत्र वाचायला जवळ घेतो, तेव्हा महिलांवरती होणारा अत्याचार, खास करून बलात्कार, विनयभंग अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला डोळ्याच्या समोर दिसत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अ, सरकारच्या निदर्शनात आणून देण्याचा प्रयत्न करतोय आणि यावर्षी महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार आहेत, सरकारने कठोर पाऊल उचलून त्यांच्यावरती एक अ, नवीन कायदा बनवून कठोर शासन झालं पाहिजे. जे नराधम असे कृत्य करतात त्यांना कठोर शासन होऊन त्यांना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे. यासाठी एक अ, सामाजिक संदेश देण्याचं कार्य या जय गणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून यावर्षी करण्यात आलं.